रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. वर्ध्यामध्ये भररस्त्यामध्ये नर्सवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यामध्ये तरुणी गंभीर जखमी झाली आहे. हल्ल्यामध्ये रक्तबंबाळ झालेल्या तरुणीनं कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयात धाव घेऊन आश्रय घेतल्यानं ती बचावली आहे. दरम्यान तरुणीवर हल्ला करणारा तरुण पोलिसांना शरण आलाय. वर्ध्याच्या मुख्य बाजारपेठ परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ ओळखीच्या तरुणानं नर्सवर प्राणघातक हल्ला केला. तरुणानं नर्सच्या हातावर कटरनं घाव करत गंभीर जखमी केलाय. हल्ला केल्यानंतर तरुणानं घटनास्थळावरून पळ काढला, पण जमाव पाठीमागे लागल्यानं त्यानं रस्त्यावर असलेल्या रामनगर पोलीस ठाण्यात प्रवेश करत शरणागती पत्करली. जमावाचा पाठलाग सुरू असताना आरोपी रामनगर पोलीस ठाण्यात शरण गेल्यामुळे तो बचावलाय. ही घटना वर्धा शहराच्या मध्य भागात असलेल्या रस्त्यावर घडली आहे. चोवीस वर्षाची ही तरुणी नर्स म्हणून एका खासगी रुग्णालयात काम करत होती. रुग्णालयाजवळ असलेल्या रस्त्यावर तिला तरुण भेटला. तरुणीसोबत बोलत असताना अचानक काही वेळानंतर सौरभ क्षीरसागर या एकोणतीस वर्षीय तरुणानं त्याच्या हातातले कटर बाहेर काढले आणि तरुणीवर सपासप वार करत तिला गंभीर जखमी केला. तरुणीवर हल्ला केल्यानंतर सौरभनं तिथून पळ काढला. त्यानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी त्याचा पाठलाग केल्यामुळे तो रामनगर पोलीस ठाण्यात बचावासाठी गेला आणि शरणागती पत्करली. सौरभ क्षीरसागर हा तरुण भूगावचा राहणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.